नमस्कार मित्रांनो, आज माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. आज महाशिवरात्री. आम्ही वाघोबा येथे ही महाशिवरात्री कशी साजरी करतात ते बघण्यासाठी आलो आहे. तर इथे बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे. पूर्ण रस्त्यावर वाहनं थांबली आहेत आणि हे ते वाघोबा मंदिराचे स्थळ आहे. अजून आम्ही आत्ताशी पोचलात, आता वाघोबा मंदिरात जायचे बाकी आहे. तर चला मग माझ्याबरोबर माझा व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. मित्रांनो, या डोंगराळ भागामध्ये एक वाघोबा स्थळ आहे. ते वाघोबा स्थळ कशा प्रकारे त्याचं नाव पडलं ते मी तुम्हाला थोडक्यात माहिती देते. इथे थोड्या दूर अंतरावर देवखोप नावाचे गाव आहे. त्या देवखोप गावातील एक रामजी धामोडा हे नावाचे एक आदिवासी आपल्या एका मित्रासोबत या वाघोबाला काही शिकार करण्यासाठी आले होते आणि त्यांनी रात्रीच्या वेळेस इथे शिकार करण्याचा प्रयत्न केला आणि ते रात्री इथे नजर बंद करून बसलेले होते ते. तर तेवढ्यात रात्रीच्या वेळेस त्यांना काही अंधारात दोन डोळे चमकले. त्यांना वाटलं एखादा शिकारी आपल्या ताब्यात आलाय. त्यांनी लगेच गोळीबार केली. एक गोळी त्या प्राण्याला लागली. तो प्राणी वाघ होता. वाघाला गोळी काही जास्त लागलेली नव्हती म्हणून वाघाने त्यांच्यावर हमला केला. रामजी आणि वाघाचे एकमेकांची भांडण चालू झाले. त्यांचा मित्र ते बघून घाबरून पळून गेला. रामजी आणि वाघाचे ते लढाई खूप टायमापर्यंत चालू राहिली आणि नंतर ते दोघांचा मृत्यू झाला. तेव्हा त्यांचा मित्र गावातल्या काही लोकांना घेऊन इथे आले. हे स्थळ आहे. इथे पाण्याचे झरे चालू असतात आणि इथे ह्या जंगलातले प्राणी पाणी पिण्यासाठी येतात, म्हणून त्यांनी इथेच शिकार करण्याचा प्रयत्न केलेला. त्यानंतर त्यांचे मित्र गावातली लोक घेऊन इथे आले. तेव्हा त्यांनी बघितलं की रामजी आणि वाघ दोघेही ठार झाले आहे. त्यानुसार त्यांनी वाघाला जमिनीत गाडले. नंतर रामजींचेही अंतिम संस्कार केले. नंतर ह्या जागेला ते स्थळ म्हणून ओळखले जाते आणि याच्या थोडंसं पुढे ते वाघोबा मंदिर स्थापित केले आहे. ही या वाघोबा मंदिराची गोष्ट आहे. तर ही खूप म्हणजे 150-200 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. त्यानुसार इथे मान्यता आहे की आदिवासी लोकांची मान्यता आहे की तो वाघ देवता ह्या गावांचे रक्षण करत होता आणि त्याच वाघाला त्या रामजी यांनी गोळीने गोळी चालवली आणि त्या लढाईत त्यांचा दोघांचा मृत्यू झाला. तेव्हापासून या वाघोबा देवताची इथले आदिवासी स्थानिक पूजा करतात, त्याला देव म्हणून स्थापित केले आहे. म्हणून हे वाघोबा मंदिर इथे स्थापित करून यांची पूजा केली जाते. आणि आज महाशिवरात्री आहे, तर इथे पालघरमध्ये काही डोंगर साखळे आहे, तर प्रत्येक डोंगराची काही ना काही तारीख आहे, तिथे ती साजरी केली जाते. तसंच हे वाघोबा मंदिरात महाशिवरात्री ही तारीख आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी इथे छोटीशी यात्रा भरते, जेवणाची व्यवस्था असते आणि इथे खूप पर्यटक आणि वाघोबाला पूजण्यासाठी इथे लोक येतात आणि दर्शन घेतात. हीच या वाघोबा मंदिराची माझी थोडक्यात माहिती आहे. हे बघा मित्रांनो, आता आम्ही मंदिरात जात आहेत, तर आपण मंदिरात जाऊन दर्शन घेऊ. मित्रांनो, आता इथून सुरुवात झाली आहे वाघोबाच्या मंदिरात जाण्याची आणि बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे इथे. पूर्ण आजूबाजूच्या गावाची लोक येतात. इथे जेवणाची पण व्यवस्था आहे. हे बघा, ते मंदिर आहे, तिथे आता आम्ही दर्शनासाठी जातोय.
आणखी अनेक भक्त रांगेत उभे आहेत, प्रतीक्षा करत आहेत, प्रसाद घेण्याची. तरी आपण गर्दी करायला नम्र निवेदन.
बघा मित्रांनो, हे ते वाघोबाचे मंदिर आहे. तिथे लिहिलेलं आहे वाघोबा देवस्थान आणि इथे पुजाऱ्यांची पूजेसाठी टोकरी नेण्याची इथे बघा गर्दी आहे. आणि हे इकडनं आपण मंदिरात जाऊन दर्शन घेऊया. हे बघा, बघू शकतात, ताटामध्ये नारळ, फुलं, प्रसाद, अगरबत्ती आणि बेलाची पानं. बेलाची पानं याच्यासाठी, आज महाशिवरात्री आहे ना, म्हणून बेलाची पानं ठेवलेली आहे.
खूप गर्दी आहे आज. हे बघा, ते वाघोबा देवस्थान, इथे त्यांची स्थापना केली आहे. इथे भक्त पूर्ण मनोकामना घेऊन इथे पूजा करतायत. चला, आता आपण बाहेर जाऊन आजूबाजूचा निसर्ग बघूया. बघा मित्रांनो, आज महाशिवरात्रीच्या निमित्ताने इथे बेल आणि शंकराच्या पिंडीवर दूध टाकून त्यांचे दर्शन घेत आहेत. पूर्ण इथे भक्त जमा झालेले आहेत. एका साईडला रस्ताही चालू आहे आणि इथे मंदिरात आलेल्या भक्तांची पण खूप गर्दी आहे. तरी व्यवस्थित सर्व चालू आहे. मित्रांनो, इकडे म्हणजे जेवण करण्याची व्यवस्था ही लाईन आहे आणि आम्ही लाईनीत उभे राहून जात आहे पुढे.
सर्व शिवभक्तांचं आणि वाघोबा मित्र मंडळ पालघर हार्दिक स्वागत करीत आहे.
हे बघा, एवढी पूर्ण लाईन लागलेली आहे. चला मग आमच्या बरोबर तुम्ही पण प्रसाद घ्यायला.
कालाबादप्रमाणे यंदा महाशिवरात्रीच्या
हे बघू शकता मित्रांनो, इथे जेवणाची व्यवस्था आहे. आपण बघूया जेवणासाठी काय काय आहे. आणि इकडे सर्वजण जेवायला पण बसलेले आहे.
बघा.
बघू शकतात मित्रांनो, इथे भक्तांसाठी जेवण बनवण्याची सुरुवात आहे. जितकेही भक्त येतात ते पूर्ण जेवूनच जात आहेत आणि इथे पूर्ण धान्य आणून ठेवलेले आहे. इथे तांदळाच्या गोण्या आहेत, लोणचं आहे, पापड आहे आणि जेवणामध्ये डाळ भात, लोणचं, पापड, भाजी हे सगळं आहे जेवणात. आणि हे बघा, हे सर्व जेवणासाठी भक्त इथे बसलेले आहेत. व्यवस्था खूप चांगली केली आहे. काही जास्त गर्दी नाही, पटापट जेवून बाहेर निघतात आणि दुसरे भक्त जेवायला बसतात, अशी इथे व्यवस्था आहे. खूप छान सोय केलेली आहे. आम्ही इथला प्रसाद खाल्ला आणि आता आम्ही बाहेर निघणार आहेत हात धुण्यासाठी. हे संध्याकाळपर्यंत हे जेवण इथे असते. बघा, इथे सगळं चालूच आहे बनवण्याचं अजूनही. बघा मित्रांनो, मी बोलले महाशिवरात्री इथे पूजा आहे आणि छोटासा यात्रा पण भरली. इथे सगळं विकण्यासाठी आहे. खूप गर्दी पण आहे इथे. हे लहान मुलांची खेळणी आहेत, प्रसाद आहे, फळं आहेत, ज्यूसवालेही आहेत. चला तर मित्रांनो, आता आम्ही मंदिरातून आले आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून कळवा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आतासाठी बाय, भेटूया पुन्हा पुढच्या ब्लॉगला.